नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आपल्या शास्त्रामध्ये आपण कसे जगावे याविषयी सखोल ज्ञान सांगितले आहे. त्यामुळे आपण शास्त्रानुसार जर चाललो तर काही गोष्टी आपल्याला संध्याकाळ झाल्याच्या नंतर म्हणजे सूर्यास्त झाल्याच्या नंतर काही गोष्टी आपल्याला वर्ज्य सांगितलेल्या आहेत. त्या गोष्टी कुठल्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण थोडं जरी आपल्या शास्त्रानुसार जगण्याचा प्रयत्न केला तर आपलं जीवन नक्कीच सुख आणि समृद्धीने भरून जाईल. त्यामुळे चला तर बघूया व्हिडिओमध्ये कुठल्या गोष्टी संध्याकाळी म्हणजे सायंकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला वर्ज्य सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या कार्याचा त्याच्या जीवनावर परिणाम होत असतो. म्हणजेच आपण जे कर्म करतो तसेच आपल्याला फळ मिळते. म्हणूनच या ग्रंथामध्ये अन्न, राहणीमान, आचरण आणि वागणूक यासारख्या अनेक बाबीबद्दल चर्चा केली आहे. आपल्या धर्मग्रंथाच्या मते संध्याकाळी काही काम करण्यास मनाई आहे. जर लोक सूर्यास्ताच्या वेळी हे काम करत असतील तर यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते, तसेच त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम पडतो. आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी सतत आपल्या घरावरती राहावं असे वाटत असेल तर आपल्याला काही गोष्टी या काळजीपूर्वक सूर्यास्ताच्या नंतर टाळल्या पाहिजे. चला तर बघूया की त्या गोष्टी कुठल्या आहेत. आपले वडीलधारे मोठे माणसं, आपले आजी आजोबा आपल्याला नेहमी सांगत आले आहे की सूर्यास्ताच्या वेळी, दिवे लागण्याच्या वेळेला आपण कधीही लोळत पडू नये, कारण कधीही आपण झोपू नये. तर त्याचं कारण असं आहे की आपल्या तिन्ही सांजेच्या वेळेला आपण असं मानतो की ती घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण जर का असं लोळत पडलो तर लक्ष्मीचा अपमान होईल आणि ती रुसून निघून जाईल. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळेला आपण कधीही झोपू नये. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे सूर्यास्तची वेळ, ती वेळ सूर्यास्ताची असते आणि त्या सूर्यास्त झाल्याच्या नंतर आपण आपल्या घरामध्ये निरंजन, पंती, समई हे नक्की लावा, कारण सूर्यास्त झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रकाश देत असतात आणि तिन्ही सांजेची वेळ ही घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे आपण तिन्ही सांजेच्या वेळेला कधीही झोपू नये. सूर्यास्ताच्या नंतर किंवा सूर्यास्त होतो तेव्हा जेवण करू नये, कारण की आपण सूर्याला देव मानतो आणि आपला तो निरोप घेत असताना आपण जेवण करणे उचित नाही. आणि तसेही सायंटिफिकली जर आपण विचार केला तर सूर्यास्त झाल्याच्या नंतर आपण जेवण करू नये. सूर्यास्त होतो तेव्हा आपली पचनशक्ती मंदावते आणि सूर्य जेव्हा असतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एनर्जी लेवल ही जास्त असते आणि अन्न पचवण्याची ताकदही जास्त असते. त्यामुळे आपण सूर्यास्त होण्याच्या अगोदरच जेवण केलं पाहिजे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे शक्य नाही, पण जेव्हा शक्य झालं तेव्हा आपण तसं नक्की केलं पाहिजे, कारण की सूर्यास्त झाल्याच्या नंतर जेवण जर आपण केलं तर त्याचा उल उलटा परिणाम, विपरीत परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या आरोग्यावरती होतो.
तिन्ही सांजेच्या वेळेला आपण तुळशीजवळ दिवा लावावा, तुळशीला धूप दीप अगरबत्ती लावावी, तुळशीची पूजा करावी, पण तुळशीला स्पर्श करू नये आणि तुळशीपत्र देखील तोडू नये. तसेच संध्याकाळच्या वेळेस कुठल्याही झाडाचे पानं तोडू नये. असे म्हणतात की झाड हे झोपतात सूर्यास्त झाल्याच्या नंतर.
पण तुळस तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते, त्यामुळे तुळशीला कधीही स्पर्श न करता तुम्ही तुळशीची पूजा संध्याकाळच्या वेळी करू शकता, पण तुळशीला कधीही स्पर्श करू नये किंवा तुळशीला जल देखील अर्पण करू नये. आणि सायन्सच्या जर दृष्टिकोनातून बघितलं तर दिवसभर झाडे हे ऑक्सिजन सोडतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड सोड सोडतात, त्याच्यामुळे रात्री आपण झाडाजवळ जाऊ नये. किंवा आणि जसं शास्त्राच्या मते ज्योतिषशास्त्रानुसार जर बघितलं तर रात्री झाडांचे फळे, पाने, फुले काही तोडू नये, कारण प्रत्येकाचे ते मुले बाळे असतात आणि प्रत्येकाचे मुले बाळे हे ज्याच्या त्याच्याजवळ राहिलेले बरे. त्यामुळे रात्रीच्या वेळी आपण झाडांना स्पर्श करू नये किंवा पाने, फळे, फुले देखील तोडू नये. तिन्ही सांजेच्या वेळी आपण संध्याकाळच्या वेळी लक्ष्मीच्या आगमनाची तिच्या वास्तव्यासाठी आपण तिची प्रार्थना करत असतो, म्हणून संध्याकाळच्या वेळेला कोणालाही कर्ज देऊ नये किंवा घेऊ नये. हा व्यवहार दिवसभरात कधीही करावा, परंतु सूर्यास्ताच्या वेळी हे काम आपण करू नये. शास्त्रात हे काम निषिद्ध सांगितले आहे. सूर्यास्तानंतर नखे कापण्याला आणि डोक्याचे केस कापण्याला अशुभ मानले जाते. असे केल्याने घरात पैशाच्या कमतरतेसह आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते, तसेच कुटुंबात कलह वाढतो. त्यामुळे सूर्यास्तानंतर नखे कापणे टाळावे. आपल्या सनातन धर्मामध्ये पाहुण्यांना देवाचा दर्जा देण्यात आला आहे. असे म्हटले जाते की सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये कुणी पाहुणे आले तर त्यांना कधीही उपाशी जाऊ देऊ नका. आपल्या पाहुण्यांना जेवण करून पाठवल्याने ते घरात बाहेर पडताना कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देऊन जातात. यामुळे आपल्या कुटुंबाची भरभराट होते. त्यामुळे तुम्हीही घरी जर कुणी आले, संध्याकाळच्या वेळीच नाही कधीही जरी आले तर कुणालाही उपाशीपोटी जाऊ देऊ नका. प्रत्येकाचा आत्मा तृप्त करूनच त्यांना घराच्या बाहेर पाठवा. त्यामुळे त्यांचे आशीर्वादच आपल्याला मिळणार आहेत. संध्याकाळच्या वेळी कधीही झाडलोट करू नये, स्वच्छता करू नये. असे मानले जाते की संध्याकाळच्या वेळी ही आपल्या देवी लक्ष्मीचे आगमनाची वेळ असते. आपण त्यावेळी धूपदीप आरती करतो. देवीच्या आगमनासाठी आपण दरवाजे उघडे ठेवतो आणि आपण जेव्हा घर स्वच्छता करत असतो किंवा घराची झाडलोट करत असतो तेव्हा संध्याकाळच्या वेळी देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि ती आपल्या घरामधून बाहेर निघते. त्यामुळे आपण कधीही देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस कधीही झाडलोट करू नये, घराची स्वच्छता करू नये. अशा वेळी आपण ध्यानधारणा करणे सगळ्यात उत्तम राहते. आपण देवाची पूजेमध्ये आपले मन एकाग्र करणे हे सगळ्यात चांगला उपाय आहे संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेसचा. असे मानले जाते की संध्याकाळच्या वेळी कधीही दूध, दही, मीठ कोणालाही देऊ नये. असे केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी कधीही दूध, दही, मीठ हे कुणालाही देऊ नका. दिवसभर सूर्यास्त व्हायच्या आत तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता, पण संध्याकाळच्या वेळी चुकूनही या गोष्टी करू नका. अशा केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. संध्याकाळच्या वेळी कधीही कुठल्याही कोपऱ्यामध्ये अंधार ठेवू नका. घरामध्ये प्रकाश करा. आपण संध्याकाळच्या वेळी नेहमी करता आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो. ती देवी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि देवी लक्ष्मीला अंधे अंधकार अजिबात आवडत नाही. त्यामुळे संध्याकाळी घरामध्ये आणि घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये प्रकाश असावा.
त्यामुळे संध्याकाळी नेहमी करता घरामध्ये दिवे लावून ठेवा. संध्याकाळच्या वेळी कधीही शरीर संबंध ठेवू नये. असे केल्यामुळे माता लक्ष्मीला आपली घृणा होते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी कधीही आणि आपल्या धर्मग्रंथामध्ये देखील हे निषिद्ध सांगितले आहे आणि त्यातून गर्भधारणा झाल्यास संततीवर सूर्यास्त काळाचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी हे निषिद्ध आहे. सायंकाळचा संधीप्रकाश काळ हा ध्यानधारणेसाठी उचित मानला गेला आहे. त्यामुळेच आपण संध्याकाळच्या वेळी देवाजवळ दिवे लावतो, धूप दीप उबाळतो, आरती करतो. या वेळेमध्ये ध्यान करणे हे अत्यंत आवश्यक आहे, कारण या काळामध्ये आपले मन हे चंचल असते, ते स्थिर नसते. त्यामुळे ते ध्यानधारणेमध्ये गुंतवले पाहिजे. त्यासाठी मन शांत ठेवून स्तोत्रपठण करावे. आपले इष्टदेव जे असतील त्यांचे मंत्राचा आपण जप करावा. आपले मन ईश्वर चिंतनामध्ये रमवावे. आपण चांगले विचार करावे किंवा आपण चांगलं एखादं वाचनसुद्धा करू शकतो, मनन करू शकतो. भरपूर जणांना ह्या अंधश्रद्धा वाटतील, पण हे जे आपल्याला पूर्वकाळाचे चालत आलं आहे, ह्या आपले पिढ्यानपिढ्या जे चालत आलं आहे, जुनं ते सोनं हे मानून आपण त्याला त्याचा स्वीकार करायला हवा. फार नाही पण थोडासा तरी आपण करण्याचा प्रयत्न करायला हवा, ज्यामुळे आपले जीवन सुख आणि समृद्धीकडे वाटचाल करू शकेल, आपली प्रगती होऊ शकेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यास्ताच्या नंतर काय करायला हवं, काय करायला नको ह्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. सूर्यास्ताच्या नंतर कुठल्या गोष्टी टाळाव्यात या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. दहा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही सूर्यास्ताच्या नंतर करणे टाळावे. ते म्हणजे सूर्यास्त झाल्याच्या नंतर झोपू नये, सूर्यास्त झाल्याच्या नंतर खाऊ नये म्हणजे जेवण करू नये, तुळशीला पाणी देऊ नये किंवा कुठलेही झाडाची पाने फुले तोडू नये, फळे तोडू नयेत. आणि घरी जर आपल्या पाहुणे आले तर त्यांचा त्यांना पाहुणचार अवश्य द्यावा. पैशाचे देवाणघेवाण करू नये, केस नखे कापू नयेत, घरामध्ये झाडू मारू नये, दही दूध मीठ हे संध्याकाळच्या वेळी कुणालाही देऊ नये. घरामध्ये संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे घरामध्ये पूर्ण प्रकाशच असला पाहिजे. दिवे लागण्याच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला देवीचं लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते, त्यामुळे ध्यानधारणेमध्ये तुमचं मन जास्त गुंतवा आणि तुमच्या इष्टदेवतेचा मंत्र जप स्तोत्र पठण हे नक्की करावं. या सर्व गोष्टी तुम्ही करून बघा, तुमचे जीवन नक्कीच आहे त्यापेक्षा अजून चांगलं होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांतता समाधान येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.